देशाच्या गृहमंत्र्यांच्या मुलीचं अपहरण होतं. तिला सोडवण्याच्या बदल्यात पाच फुटीरवाद्यांना सोडलं जातं. मग सुरू होते एक खतरनाक घटनांची मालिका. मोठ्या पदावरच्या लोकांचं अपहरण करायचं आणि त्या बदल्यात आपल्या साथीदारांची सुटका करून घ्यायची. पुढं काही वर्षांनी गृहमंत्र्यांच्या मुलीचं अपहरण करणाऱ्यांचा म्होरक्या मारला जातो, पण त्याला साथ देणारा एक आरोपी अजूनही तपास पथकाच्या हाती लागलेला नसतो. तो वॉन्टेड असला तरी फरार नसतो. ज्या भागात हे अपहरण झालं होतं तिथंच दडून बसलेला असतो. तब्बल छत्तीस वर्षांनी त्याला अटक होते, पण चार्जशीटमध्ये त्याचं नाव नसल्याचं सांगत कोर्ट दुसऱ्याच दिवशी त्याला सोडून देतं. हे अपहरणाचं नाट्य घडलं होतं भारतात, जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमध्ये. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांची मुलगी रुबैयाच्या या अपहरणाने देश हादरला होता. पाचच दिवसात रुबैयाच्या सुटकेसाठी कोठडीतल्या पाच फुटीरवाद्यांना सोडलं गेलं. पण त्यानंतर हे अपहरण करणाऱ्या जे के एल एफ अर्थात जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटचं धाडस एवढं वाढलं की काश्मीरमध्ये अपहरण आणि हत्यांची मालिकाच सुरू झाली. त्यातूनच काश्मीर खोऱ्यात फुटीरवाद फोफावला आणि त्याआडून पाकिस्तानने दहशतवादी कारवाया सुरू केल्या. परिणामी जम्मू काश्मीर दहशतवादाच्या आगीत होरपळत राहिलं. काश्मीरमधल्या दहशतवादाचा टर्निंग पॉइंट ठरलेलं हे rubaiya sayeed अपहरण नेमकं घडलं कसं? रुबैयाच्या बदल्यात फुटीरवाद्यांना सोडल्यावर काश्मीरमधलं वातावरण कसं बदलत गेलं आणि आता हे प्रकरण पुन्हा चर्चेत का आलंय? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तारीख आठ डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद, वेळ दुपारी पावणे चारची, ठिकाण श्रीनगरमधलं एल डी हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप करणारी rubaiya sayeed बाहेर पडते आणि नेहमीच्या मिनी बसमध्ये जाऊन बसते. त्याचवेळी पाच तरुण या बसमध्ये चढतात. बस एक एक थांबे घेत पुढे जाऊ लागते, तसतसे त्यातले प्रवासी कमी होत जातात. मग बस श्रीनगर शहरालगतच्या नौगावच्या दिशेने धावू लागते. रुबैयाचं घर नौगावमध्ये असल्यानं ड्रायव्हर नेहमीच्या सवयीने बस तिकडे वळवतो. तेवढ्यात अचानक हे पाचही तरुण उठतात आणि ड्रायव्हरला शस्त्राचा धाक दाखवून बस नातीपोराच्या दिशेने न्यायला सांगतात. नातीपोरामध्ये एक निळी मारुती कार त्यांची वाट पाहत उभी असते. हे तरुण रुबैयाला बळजबरीने त्या कारमध्ये बसवतात आणि सोपोरच्या दिशेने रवाना होतात. तिथं सरकारी अभियंता असलेल्या जावेद इक्बाल मीरच्या घरी तिला नेण्यात येतं. रुबैयाचं अपहरण करून तिला तिथं आणणाऱ्यांची नावं असतात यासिन मलिक, अशफाक माजिद वानी आणि गुलाम हसन. कारचा चालक अली मोहम्मद मीर हा सुद्धा राज्य सरकारच्या औद्योगिक विकास महामंडळात टेक्निकल ऑफिसर असतो. थोड्या वेळानं स्थानिक वृत्तपत्र काश्मीरी टाइम्सच्या कार्यालयातला फोन वाजतो. पलीकडून जे के एल एफचा प्रवक्ता बोलत असतो. तो सांगतो की आम्ही डॉक्टर रुबैया सईदचं अपहरण केलंय. तिला सुखरूप सोडायचं असेल तर पोलीस कोठडीत असलेल्या आमच्या सात साथीदारांची सुटका केली पाहिजे. हमीद शेख, शेर खान, नूर मोहम्मद कलवल, जावेद जगरार, अल्ताफ भट, गुलाम नबी भट आणि अहद वाज या सात जणांना सोडलं तर रुबैयाची सुटका केली जाईल. काही वेळातच श्रीनगरपासून ते दिल्लीपर्यंत ही बातमी पोचते. रुबैया ही केंद्रीय गृहमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांची मधली मुलगी. तिचंच अपहरण झाल्याचं समजताच देशभरात खळबळ उडते. अनेक वरिष्ठ सरकारी अधिकारी दिल्लीवरून श्रीनगरकडे धाव घेतात. हे अपहरण नाट्य घडत असतं तेव्हा जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला हे उपचारांसाठी लंडनला गेलेले असतात. परिणामी राज्य सरकार या फुटीरवाद्यांना सोडण्याबाबतचा निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे गुजरात केडरचे I S अधिकारी असलेले जम्मू काश्मीरचे मुख्य सचिव मुसा रजा अपहरणकर्त्यांशी चर्चा सुरू करतात. त्यांना या वाटाघाटीत इंटेलिजन्स ब्युरोचे वरिष्ठ अधिकारी ए एस दुलत पडद्यामागून मदत करत असतात. काश्मीरी टाइम्सचे पत्रकार जफर मिराज हे या अपहरणात सहभागी असलेल्या माजिद वानीच्या वडिलांशी दुलत यांची भेट घालून देतात. पण त्यातून फारसं काही साध्य होत नाही. शेवटी निघताना वानीचे वडील दुलत यांचा हात हातात घेऊन म्हणतात, ये बच्चे बहुत अच्छे बच्चे हैं, अगर दिल्ली कुछ भी ना करे तब भी वो रुबैया को कोई नुकसान नहीं पहुंचाएंगे और उन्हें रिहा कर दिया जाएगा. यामुळं दुलत यांना वाटतं की सात जणांची सुटका न करता जे के एल एफच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा असलेला हमीद शेखला सोडलं तरी रुबैयाची मुक्तता होऊ शकेल. पण हा अंदाज फसवा ठरतो. आधी सात जणांच्या सुटकेसाठी आग्रही असलेले फुटीरवादी थोडं मागे हटतात, पण हमीद शेख, शेर खान, नूर मोहम्मद कलवल, जावेद जगरार, अल्ताफ भट या पाच जणांच्या सुटकेवर अडून बसतात. दुसरीकडे सुरक्षा यंत्रणा काश्मीर खोऱ्याच्या कानाकोपऱ्यात रुबैयाचा शोध घेत असतात, पण तिला सोपेरमध्ये ठेवण्यात आलंय हे जे के एल एफच्या त्या पाच जणांशिवाय कुणालाच माहिती नसतं. रुबैयाचा शोध आणि त्याचवेळी वाटाघाटींचा सिलसिला तीन दिवस सुरू राहतो. अकरा डिसेंबरच्या सकाळी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला लंडनवरून श्रीनगरला परततात आणि लगेच मंत्रिमंडळाची बैठक घेतात. अपहरणाच्या बाबतीत आपल्याला काहीच माहिती दिली जात नसल्याचं इतर मंत्री त्यांना सांगतात. या प्रकरणी सगळ्या गोष्टी इंटेलिजन्स ब्युरोच्या ऑफिसमधूनच सुरू आहेत. मुख्य सचिवही आपल्याला रिपोर्ट करत नाहीत अशी तक्रार करतात. अब्दुल्ला तातडीनं मुख्य सचिव मुसा यांना बोलवतात आणि जे के एल एफशी सुरू असलेल्या चर्चेची माहिती मंत्रिमंडळाला का देत नाही असं विचारतात. त्यावर मुसा टिपिकल सरकारी उत्तर देतात. ते म्हणतात, मुख्यमंत्र्यांच्या अनुपस्थितीत मंत्रिमंडळ अस्तित्वात नव्हतं, त्यामुळे कुणाला रिपोर्ट करायचा हे कळतच नव्हतं. पण खरी गोष्ट ही असते की मुसा त्यावेळी दिल्लीत कॅबिनेट सचिव असलेल्या टी एन शेषन यांना या वाटाघाटींचं थेट रिपोर्टिंग करत असतात. रुबैयाच्या बदल्यात एका फुटीरवाद्याला सोडलं तरी त्याचे काय परिणाम होऊ शकतात याचा अंदाज फारुख अब्दुल्लांना असतो. पण रुबैयाच्या सुटकेसाठी फुटीरवाद्यांशी समझोता करावा असा दबाव दिल्लीतून येत असतो. अकरा ते तेरा डिसेंबर या तीन दिवसात फारुख अब्दुल्ला एक गोष्ट सोडून केंद्र सरकार जे सांगेल ते सगळं करायची तयारी दाखवतात. ती गोष्ट म्हणजे पाच फुटीरवाद्यांच्या सुटकेचा आदेश देणं. पाच फुटीरवाद्यांची सुटका करण्याबाबत गृहमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांचा निरोप अब्दुल्लांपर्यंत पोहोचवला जातो, पण ते ऐकायला तयार होत नाहीत. मग तेरा डिसेंबरला खुद्द पंतप्रधान व्ही पी सिंग अब्दुल्लांना फोन करून पाच जणांची मुक्तता करण्यास सांगतात. त्यावेळी ते आडेवेडे घेतात. काही वेळात व्ही पी सिंग यांच्या सरकारमधले मंत्री इंद्रकुमार गुजराल आणि आरिफ मोहम्मद खान, इंटेलिजन्स ब्युरोचे प्रमुख एम के नारायणन यांच्यासह श्रीनगरला पोचतात. अब्दुल्लांच्या घरी त्यांची दोन तास मीटिंग होते. अखेर अब्दुल्ला म्हणतात, तुमची इच्छा असेल तर या पाच जणांना सोडू, पण या गोष्टीला माझा अजूनही विरोध आहे. आपण थोडा संयम ठेवला तर एकाही फुटीरवाद्याला न सोडता आपण रुबैयाची सही सलामत सुटका करू शकतो, पण सरकारनं त्यांच्या मनाप्रमाणे केलं तर त्यांचं बळ वाढेल. मग काश्मीरमध्ये आपल्याला हा फुटीरवाद थोपवता येणार नाही. त्याच दिवशी दुपारी तीन वाजता कट्टरवाद्यांच्या अवामी ॲक्शन कमिटीचं मुख्यालय असलेल्या मीरवाईज मंजिलजवळ या पाच फुटीरवाद्यांना सोडण्यात येतं. तिथं मोठी गर्दी जमा होते. काही वेळात श्रीनगरमध्ये त्यांची मोठी मिरवणूकसुद्धा निघते. त्याच दिवशी संध्याकाळी रुबैया सोनवर इथल्या न्यायमूर्ती भट यांच्या घरी सुखरूप पोहोचतात. या अपहरणाचा सूत्रधार अशफाक वानी एकतीस मार्च एकोणीसशे नव्वदला सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत ठार होतो. पण फुटीरवाद्यांना मुक्त करण्याच्या या घटनेमुळे काश्मीरमध्ये दहशतीचं नवं पर्व सुरू होतं. सहा एप्रिल एकोणीसशे नव्वदला काश्मीर विद्यापीठाचे उपकुलपती मुशीरुल हक आणि त्यांचे स्वीय सहाय्यक अब्दुल गनी तसंच श्रीनगरमधल्या हिंदुस्तान मशीन टूल्सचे महाव्यवस्थापक एच एल खेडा यांचं अपहरण करण्यात येतं. त्यांच्या बदल्यात चार कट्टरवाद्यांच्या सुटकेची मागणी सरकार धुडकावून लागतं आणि मग या तिघांची हत्या करण्यात येते. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या ऑगस्टमध्ये श्रीनगरच्या दौऱ्यावर आलेले इंडियन ऑइलचे कार्यकारी संचालक के दुराईस्वामी यांचंही अपहरण होतं. त्यांच्या सुटकेच्या बदल्यात सरकार पुन्हा पाच फुटीरवाद्यांना सोडतं. सरकार असं बॅकफुटवर येत असल्याचं बघून फुटीरवाद्यांचं धाडस वाढू लागतं. सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांचं अपहरण करायचं, त्यांच्या बदल्यात आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या आणि त्या मान्य झाल्या नाहीत तर त्यांची हत्या करायची, अशा घटना लागोपाठ घडू लागतात. त्यामुळे श्रीनगर सोडून बहुतांश सरकारी अधिकारी कर्मचारी जम्मूमध्ये स्थलांतरित होतात. परिणामी काश्मीर स्वतंत्र होणार असल्याची धारणा स्थानिक लोकांमध्ये पसरू लागते. जे लोक धार्मिक कट्टरवादाला विरोध करत शांततेच्या मार्गाने तोडगा काढण्यासाठी आग्रही होते ते या फुटीरवाद्यांच्या निशाण्यावर येतात. हिंदू, मुस्लिम आणि शीख अशा तिन्ही धर्मातल्या प्रभावशाली लोकांची वेचून वेचून हत्या करत खोऱ्यात भीतीचं वातावरण तयार केलं जातं. काश्मीर खोऱ्यात दोन दशकं लहान मोठ्या हिंसक कारवाया करणाऱ्या जे के एल एफला रुबैयाच्या अपहरणानंतर पहिल्यांदा जाणवतं असं काही केलं तर सरकार झुकू शकतं. मग हाच मार्ग अवलंबून फुटीरवादी काश्मीरात दहशतवाद सुरू करतात. जे के एल एफ सारख्या संघटनांना पाकिस्तानची मदत मिळू लागते आणि तिथूनच जम्मू काश्मीरमधल्या फुटीरवादी चळवळीचं रूपांतर उघडपणे दहशतवादामध्ये होतं. आता रुबैयाच्या अपहरणाचा मुख्य सूत्रधार असलेला जे के एल एफचा म्होरक्या यासिन मलिक अन्य एका गुन्ह्यात दिल्लीच्या तुरुंगात आहे. तर या अपहरणात सामील असूनही छत्तीस वर्षांपासून वॉन्टेड असलेल्या shafat ahmed shangloo याला सी बी आयने नुकतीच श्रीनगरमधल्या त्याच्या घरातून अटक केली. पण या प्रकरणाच्या चार्जशीटमध्ये शांगलूचं नाव नसल्याचं उघड झाल्यावर दुसऱ्याच दिवशी टाडा कोर्टाने त्याची मुक्तता केली. म्हणजे रुबैया अपहरणातला अखेरचा आरोपी छत्तीस वर्षांनी सापडून सुद्धा सुरक्षा यंत्रणांच्या हाती लागलाच नाही असंच म्हणावं लागतं. खरं तर नव्वदच्या दशकाच्या अखेरीस व्ही पी सिंग पंतप्रधान होतात आणि काश्मीरी लोकांमध्ये विश्वास निर्माण होण्यासाठी ते मुफ्ती मोहम्मद सईद यांना देशाचे गृहमंत्री करतात. पण होतं नेमकं उलटं. सईद यांच्याच मुलीचं अपहरण होतं आणि त्या बदल्यात फुटीरवाद्यांना सोडलं जातं. तिथून काश्मीर दहशतवादाच्या खाईत लोटला जातो. काश्मीरींमध्ये विश्वासाऐवजी कमालीच्या भीतीची आणि असुरक्षिततेची भावना निर्माण होते. रुबैया सईदच्या या अपहरण नाट्यानंतर काश्मीरमधल्या फुटीरवादाला दहशतवादाची जोड मिळते आणि पुढची जवळपास तीस वर्ष संपूर्ण खोरं याच दहशतवादाच्या आगीत होरपळत राहतं.